वाडा तालुक्यातून मोठी बातमी आपल्या समोर येते. आंदोलनाचा तिसरा दिवस, मुसळधार पावसात तहसील कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी सुरू आहे आंदोलन. धर्मवीर विचार मंचाच्या माध्यमातून विविध मागण्या घेऊन 3 दिवसांपासून आंदोलन सुरू असताना सुद्धा अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही, तर या अधिकाऱ्यांचेच साथीलोटे आहेत असा आरोप आंदोलनकर्ते Milind Pashte यांनी केला आहे. 11वी ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया, अशुद्ध पाणी, 24 तास क्रेशर मशीनची गाडी परवानगी नसताना चालू, खावडा प्रकल्प बाधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई अशा विविध मागण्या घेऊन हे आंदोलन सुरू आहे. जर आज सर्व मागण्या मान्य झाल्या नाहीत तर पाणी त्याग करणार असा इशारा आंदोलनकर्ते Milind Pashte यांनी दिला आहे. आमचे प्रतिनिधी यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली, पाहूयात काय आहेत नक्की. धर्मवीर विचार मंचच्या माध्यमातून आपण जे आंदोलन सुरू केलेलं आहे, गेला आजचा तिसरा दिवस आहे, यामध्ये आपण ज्या मागण्या केलेल्या आहेत, विविध मागण्या केलेल्या आहेत, या मागण्यांपैकी तिसऱ्या दिवसापर्यंत आपल्या कुठल्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आपल्याला आतापर्यंत कोणती आश्वासनं दिलेली आहेत?
19 तारखेपासून मी अमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामध्ये आपली मेन मागणी होती 11वीच्या मुलांचं जे ऑनलाईन ऍडमिशन चालू आहे, खूप सारे आदिवासी समाजाचे मुलं, आपला वाडा तालुका हा कित्येक भाग त्याच्यापासून वंचित राहिलेला, तर ती मागणी आपली शिक्षण विभागाने पूर्ण केलेली आहे की आम्ही ऑफलाईन जेव्हा तरतूद चालू होईल, जी मुलं ऍडमिशन पासून वंचित राहतील त्यांना आम्ही आमच्या कॉलेजमध्ये ऍडमिशन देऊ. पहिला प्राधान्य वाडा तालुक्यातल्या मुलाला तिथल्या कॉलेजमध्ये. दुसरी मागणी होती आपली डाहे गवलीपाडा इथे पाण्याची समस्या उद्भवलेली. हे पाणी त्यांना, हे बघा, हे पाणी गेले मे महिन्यापासून हेच पाण्याला समोर जायला लागत होतं, प्यायला सुद्धा हे पाणी वापरायला लागत होतं. खूप शेकडोच्या संख्येने महिला जोडीला होत्या. त्याच्यानंतर बीडीओ ही तात्काळ पाणी पुरवठा विभागाही तात्काळ दखल घेऊन ही समस्या मार्गी लावली. कालपासून त्यांना स्वच्छ पाण्याचा टँकर चालू केले. जिथपर्यंत उपाययोजना होत नाही, त्यांना चांगलं पाणी मिळत नाही, तिथपर्यंत टँकर तिथं पुरवण्यात येईल. त्याच्यानंतर वाडा तालुक्यात फावडा या कंपनीची विद्युत लाईन चाललेली आहे. आपल्या देशाचा पोशिंदा शेतकरी राजा गेल्या 3 दिवसापासून माझ्या जोडीला आमरण उपोषणाला बसलाय. या तालुक्याचे पालकत्व ज्यांना आम्ही मानतो तहसीलदार साहेब यांनी ते आजचा तिसरा दिवस आहे इथे येऊन चर्चा सुद्धा केलेली नाही. आम्हाला खेद वाटतो का आज आमच्या तालुक्याला पालक आहेत की नाही, तहसीलदार आहेत की नाही. 3 दिवस एवढा धोधो पाऊस पडतो, या महिला इथे तटून राहिल्यात का? यांच्या शेतीमध्ये डायरेक्ट काम चालू केलेलं आहे आणि वारंवार पत्रव्यवहार केलेले, पूर्ण पत्रव्यवहार आमच्याकडे आहे या शेतकऱ्यांचा. तहसीलदारही दाद घेतली नाही, प्रांतांनी दाद नाही घेतली, कलेक्टर मॅडमनी दाद घेतली नाही, म्हणून आज इथे उपोषणाला बसलेत. तर पालक या नात्याने त्याही येऊन फक्त चर्चा करायला पाहिजे होती. अजून काय आमची अपेक्षा नाही, आम्ही मोठे ठेकेदार नाही आहेत.
इतकी छोटीशी मागणी होती. त्याच्यानंतर डोंगरसे येथे असली श्रीजी स्टोन क्रेशर 24 तास गौण खनिज वाहतुकाची त्यांची परमिशन नाही, गावकऱ्यांना नाहक त्रास होतो. त्याही तात्काळ लेखी स्वरूपात द्यावं का त्यांच्याकडे परमिशन आहे की नाही, नसेल तर 24 तास चालणारी वाहतूक बंद करण्यात यावी. त्यांना सुद्धा तहसीलदार पाठीशी घालतात. गेल्या वेळेस मी नोव्हेंबर महिन्यात आंदोलन केलेलं आहे, डोंगस्ते गावची खदान कोणतीही परवानगी नव्हती आणि चालू होती, त्याच्यासाठी बिराड मोर्चा आणलेला. या तहसीलदार साहेबांनी तेव्हा सुद्धा 3 ते 4 दिवस त्यांना इथे बोलवायला लावलं. एवढा विलंब करतात का? हे ठेकेदारांची काहीतरी सातलोट आहेत का? आता आम्हाला असा संशय वाटायला लागलाय या तालुक्यामध्ये.
आपली पुढची भूमिका काय असेल?
आज तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. आज जर कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नाही, शेतकऱ्यांना न्याय नाही भेटला, मी पाणी त्याग करणार आहे, पाणी सुद्धा घेणार नाही. शेतकऱ्यांसाठी मी मेलो तरी बेहतर, कारण मी एक शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला आहे आणि या तालुक्यात मी शेतकऱ्यावर अन्याय कधीच सहन करणार नाही, या जिल्ह्यात शेतकऱ्यावर अन्याय सहन करणार नाही. धर्मवीर विचारमंच संघटना जे इथून स्थापन झाले या 26 तारखेला 1 वर्ष होत आहे. तलागालातले जाऊन प्रश्न आम्ही इथे उपस्थित केलेले आहेत. हा 7वा आपला मोर्चा आहे, उपोषण आहे. आम्ही शांत बसणार नाही. या जेवढे बेजबाबदार अधिकारी आहेत त्यांना सरळ केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही या तालुक्यात. ही चळवळ अशीच चालू राहील लास्टपर्यंत. आम्ही धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने चालणार, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचाराने पुढे जाणारे माणसं आहोत. त्यांना वाटलं एवढा धोधो पाऊस पडतोय आणि मागे हटतील, मग महिलांना मी आज धन्यवाद त्यांचे मानतो. किती पाऊस होता, पूर्ण संसार सोडून आज पाण्यासाठी शेतीसाठी इथे येऊन बसल्या आणि तिसरा दिवस आहे, अजून एक पण महिला इथून आलेली नाही. आणि किती दिवस लागू दे, मी तर तहसीलदारांना सांगतो किती दिवस लावा तुम्ही, आम्ही इथून जाणारच नाही, आम्हाला न्याय पाहिजे.